हॅलो नमस्ते, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता पहाटेची वेळ आहे आणि इथं रूममध्ये लाईट बंद आहे, म्हणजे छोटासा झिरो बल्ब आहे. आणि एवढ्या लवकर पहाटेचं मी का उठले हे सुद्धा पुढे मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगणारच आहे. तर खरं तर काल मला मुक्काम करायचाच नव्हता, कारण ऐश्वर्याची सध्या एक्झाम चालू आहे, म्हणजे फायनल नाही पण ओरल वगैरे चालू आहे त्याची. त्यामुळे मला वाटत होतं की कालच जावं, पण काल सगळ्यांनी आग्रह करून थांबवून घेतल्यामुळे एक रात्र कशी तरी मी थांबले. तर ऐश्वर झोपलेला आहे अजून, मला पण <laughs> झोपू वाटतंय अजून, बघा जांभळ्याच देते कारण उठूच वाटत नाही. कालचा पण प्रवासाचा कंटाळा, तरी पण जायचं आहे म्हणून मी उठले. तर इथं बघा ऐश्वर झोपलाय, चांगली गाढ झोप लागली त्याची. आणि प्रवास लांबचा असल्यामुळे म्हटलं लवकरच निघावं, म्हणजे उन्हाचा परत प्रवास नको, दुपारपर्यंत घरी पोचते. तर कोण उठलंय का नाही ते पाहते अगोदर. कालच्या बारशाच्या कार्यक्रमामध्ये सगळे एवढे दमून गेलेत आणि मला तर नाही वाटत की एवढ्या पहाटेचं कोणी उठलं असेल म्हणून. तर आता हॉलमध्ये निघाले मी. तर बघा सगळे गाढ झोपेत आहेत अजून. तर सगळ्यात अगोदर देवाचं दर्शन घेते. श्रीराम जय राम जय जय राम. उठल्या उठल्या देवाचं दर्शन घेतलं ना सगळा दिवस चांगला जातो. तर आता किती वाजलेत, बरोबर चार वाजतात बघा, चार वाजून एक पाच मिनटं झालेत. सगळे एकदम गाढ झोपेत आहेत आणि जरी मला लवकर <laughs> जायचं असलं तरी कुणाची झोपमोड करायला नको, त्यामुळे मग म्हटलं थोड्या वेळ अजून जाऊन कालच्या ब्लॉगचं एडिटिंग करत बसावं, कारण झोपायला नको, झोपू वाटत होतं खरं, पण एकदा झोपलं ना की चांगली झोप लागेल. आणि पहाटेची बघा साखर झोप, आणि नंतर उठूच वाटत नाही आणि पुढे जायला वेळ होणार, मग नंतर उन्हाचा प्रवास, सगळा दिवसभर त्या प्रवासामध्येच दमल्यासारखं होतं आणि पहाटेचा प्रवास उरकतो. त्यामुळे मग आता मी बसले एडिटिंग करत, थोडा वेळ एडिटिंग करावं आणि कालचा ब्लॉग पण पाठवायचा आहे तुम्हाला. तर आता आवाज येतोय, बहुतेक हॉलमध्ये कोणीतरी उठलेलं दिसतंय. बघते तर काय आई उठले. झोपच येई नाही मला, झोप येई ना ग, झोपच येई नाही. आई म्हणत होती एवढ्या लवकर कशाला उठलेस झोप, पण मला काय झोप येईना जायचं म्हणून. आणि म्हटलं आता आवरावं जरा, फ्रेश वगैरे होते आणि थोड्या वेळानंतर मग ब्लॉग कंटिन्यू करते. आणि मला स्वयंपाक बनवून देण्यासाठी मला वाटते आई लवकर उठली आहे, तर थोड्या वेळानंतर ब्लॉग कंटिन्यू करते.
आईला माहिती आहे तिच्या हातचा डाळकांदा ना मला खूप आवडतो, त्यामुळे तिनं बघा माझ्यासाठी डाळकांदा बनवलाय. ऐश्वर, ए ऐश्वर दादा, अरे उठ की जायचंय आपणाला, उठा उठ उठ उठ, गुड मॉर्निंग, उठा उठा उठा, इकडे बघ, हे बघ हे बघ, मी चालले. मग तू राहणार आहेस काय तर? शाळेला सुट्टी पण नाही, नाहीतर ठेवलं असतं. ऐश्वर चला उठा उठा, जायचंय आपणाला, बस जाईल बरं का, उठ. हो माझं आवरून झाले, रेडी झाले मी. चला आवरा, चला पटकन पाच मिनिटात आवरा. हां बरं बंद करते, चला. हां चला झाले आवरून. हो आले आले, उठवते की थांब. झाले माझं आवरून. आता अण्णाला उठवते. अण्णू या ना, उठ की चल, निघाले मी. झोपेतच आहे ते सगळे अजून, एवढ्या पहाटेचं निघाले, बरोबर सहा वाजले. उठा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. चला उठा. एवढ्या नको चपात्या आई मग.
अगं मांजर राहिली का शिळी राहिली तर
<laughs> बरं मांजर आहे ती की दोन.
आहे का?
फक्त वरती दोन तीन ठेव, बसमध्ये खाते मी, बाकीच्या ठेव एका साईडला.
हां
हां बस, कारण गोळ्या खायच्या बसमध्ये चपाती भाजी आम्ही दोघं पण खातो.
बस का बांधूया का?
हां ती वेगळ्या पण आणि एका साईडला वेगळ्या पण. भाजी पण डब्यात वेगळी घाल मला खायला.
तसं कॅमेरा घ्या का आता असं
आता हे तर इन्कम येऊ द्या अजून.
काय सगळं
येईल की, होईल की, होय.
त्याचा तर चालू होईल की.
बघ मामा सकाळ सकाळ
हम्म.
चालू
या मा पीस ह्याच्यावर ठेव की, आणि आता मग हे करायचं.
लावते अर्ध्या.
हां
हो, साडी छान आहे. नक्की ब्लाऊज शिवा.
हां शिवते की, फोटो काढून पाठवते की.
चला.
थोडी हेल्मेट आण, गाडीची चावी वर आहे तिथे.
सई आता झोपली जाता नाही उठवत तिला. हां झोपू दे, असू दे, दमले काय खेळून.
दोन तास चालू होता.
हो तसं असतं का? पाया पडू दे मला.
ब्लाऊज शिव, साडी वापर.
साडी वापरणार की, कलर पण छान आहे, आवडले मला. एका ह्याच्यात घालते.
चला मामा, येऊ का?
हम्म.
किती वाजले?
गोळी खाल्ली का पेशंटची?
हा गोळी वे आई ग, उपचार तांदूळ फक्त घेतले ते ही ठेवा.
जेवले का?
आतमध्ये घेतले मला वे
जेवली का होतं भाऊ?
हम्म.
पित्ताची गोळी खाल्ली, काय जेवते मी.
टेस्ट जेव.
हा दिलीत की चपाती आई.
हा, तिला तेच म्हणलं, तुझं तांदूळ थांबती गाडी.
चिटिंग पाट्यावर जेवतो.
हा हो, मी खात असते, भूक लागली हो, मग काय करायचं चक्कर येण्यापेक्षा.
एकटे जेवताना तो चिटिंग पाट्या मग आता मग किती लोक जेवते ते तुलाच काय
हळद हळद.
हो, त्याला काय हळद का? चला पाय पडू द्या. असू दे, काय नसते हळदीचं आई.
प्रवासात.
आई लय नियम पाळते प्रवासात, हळद नको. उठा अण्णासाहेब. मामा पाय पडू द्या.
बाटली बाटली पडेल.
चला सई झोपली आता.
टाटा.
हो
हो, गेला कसे? हडपसरपर्यंत बरं आहे गाडी.
कुठले? चला पुढं आबा, पुढं द्या त्याच्याजवळ बॅग. हा ऐश्वर नेहमी असं पुढं बसतो ना, माझ्या लक्षातच आलं नाही. चालतंय, थोडस पुढं सर.
आता बस.
ठीक आहे, चला येऊ का?
हम्म, बाय बाय.
किती बस आहे का पलीकडच्या बाजूला पण आहे ना. ऐश्वर, आम्ही आता आलोय हडपसरच्या स्टॉपवरती आणि इथंच बस लागतात. घरापासून जवळपास एक वीस पंचवीस मिनिटाचा रस्ता आहे. तर अण्णा आलाय सोडायला इथं स्टॉपवरती. तर बघूया आता कोणती बस भेटते ते. आणि थोड्या वेळानंतर लगेचच पुणे गोंदावले ही बस भेटली आम्हाला. तर आता दिवेघाट संपतोय आणि इथं पहा विठुरायाची खूप छान अशी सुंदर भव्य मूर्ती आहे. ऐश्वर्नी आणि मी दोघांनी जेवण केलं, कारण मला औषधं पण घ्यायची होती.
आणि इथं बघा बसमध्ये मी गप्पा मारत बसले ना, तर यांची ओळख कशी झाली हे सुद्धा तुम्हाला नंतर सांगते. तर ही एक फॅमिली आहे आणि आमच्या समोरच्या सीटवरती अगोदर ही मुलगी आणि तिचा भाऊ बसला होता. मग बराच वेळ ते पाहत होते आणि नंतर थोड्या वेळानंतर मुलीने विचारलं की तुम्ही यूट्यूबवर आहात का म्हणून, तुमचा यूट्यूबला चॅनेल आहे काय? तर म्हटलं हो. <laughs> आणि खरंच असं म्हणजे कोणी आपणाला जर यूट्यूबर म्हणून ओळखलं ना, खरंच खूप म्हणजे भारी वाटतं. आणि तिथून पुढे मग अशी ओळख वगैरे आमची झाली आणि बराच वेळ आम्ही गप्पा मारत बसलो. नंतर तिची मम्मी पप्पा तिच्यासोबत होते, तिचा भाऊ होता. आणि ॲक्च्युली अगोदर तिच्या भावाने आणि तिने ओळखलं आणि ती म्हटली की मम्मी तुमचे ब्लॉग पाहते, मम्मीने सांगितलं की तुमच्या पाठीमागच्या सीटवरती आपण ज्यांचे ब्लॉग पाहतो ना ते बसलेले आहेत म्हणून. आणि नंतर मग तिथून पुढे मग आमच्या गप्पांना सुरुवात झाली, ओळख वगैरे झाली. तर हे सुद्धा म्हणजे ही जी फॅमिली आहे ती सुद्धा पुण्यातच राहते आणि गावाकडे चालले होते ते. आणि मला वाटलं पण नव्हतं की मला यूट्यूबर म्हणून कोणी ओळखत असेल, पण आतापर्यंत मला तीन अनुभव आलेले आहेत. म्हणजे तिघा जणांनी मला यूट्यूबर म्हणून ओळखलेलं आहे. आणि खरंच बरं का, म्हणजे माझा अनुभव सांगते, खूप भारी वाटतं तेव्हा, आपणाला आनंद होतो. आम्ही म्हसवडमध्ये पोचतोय, कारण जास्त काय शूटिंग वगैरे मी घेतलेलं नाही, खूपच ब्लॉग मोठा होतो, त्यामुळे थोडं थोडंसं शूटिंग घेतलेलं आहे. आणि हे म्हसवडमध्ये एक पाच मिनटं झालं येऊन थांबलेत आम्हाला नेण्यासाठी. तर आत्ता वाजतायत दीड आणि आम्हाला खरचुंडीला बस आहे I think दोन का अडीचच्या दरम्यान आहे.
महाडचा प्लॅटफॉर्म.
तर आता यांच्यासोबत आम्ही निघालोय घरी, म्हणजे खरचुंडीला. तर ब्लॉग मी इथंच थांबवते, लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा वेगळ्या ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.